अ, नेरे जिल्हा परिषदेमधून येस बरोबर.
कॉलर माईक लावलाय का?
नेरे नेरे जिल्हा परिषद, पलसपे जिल्हा परिषद यांचा देखील निकाल लागलेला आहे. खरं म्हणजे पनवेल विधानसभा क्षेत्रातील सर्व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी विजय झालेले आहेत. आपण या ठिकाणी आद‌ई पंचायत समितीमधून भूपेंद्र सदानंद पाटील हे विजय झाले आहेत, त्यांची सुरुवातीला प्रतिक्रिया घेऊ. अ, विजय आपला झालेला आहे या ठिकाणी, कशा रीतीने पाहता?
अं, आपण बघत असाल जल्लोष लोकांचा. चार जिल्हा परिषद, नेर वावंजे जिल्हा परिषद, नेरे जिल्हा परिषद, प- पालेदोस जिल्हा परिषद, पलसपे जिल्हा परिषद, सर्व गट आणि गण या सर्व सीटा लागलेल्या आहेत आणि प्रचंड बहुमताने सीटा सीटा लागलेल्या आहेत. आणि कार्यकर्ता जल्लोष आपण बघतच असाल, सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आहे, त्याच्यामुळं हे आज चित्र आपल्याला दिसतंय.
बरं भस्माजी, आपला देखील या ठिकाणी विजय झालेला आहे नेरे जिल्हा परिषदेमधून. अ, खरं म्हणजे तुमचा भाऊच या ठिकाणी तुमच्या विरोधात उभा होता आणि प्रचंड आरोप केले जात होते, परंतु आपला विजय झालेला आहे.
नाही नाही आपली विकासाची कामं होती, विश्वासाची कामं होती. आपल्यावर लोक अन्याय करत होते. कारण का मी माझे पनवेल तालुक्यामध्ये आदिवासी इंग्लिश मिडियमच्या शाळा माध्यमातून आपणच आणलेले आहे Saint Andrews English School, Sushma Patil विद्यालय आणि आपल्या मालडुंगा विभागामध्ये पण आपली विकासाची आमदार साहेबांची कामं आहेत. तसेच आमदार अं, प्रशांतदादा ठाकूर यांची आमच्या आदिवासी भागामध्ये अ, चांगल्या प्रकारची कामं आहेत. आणि आमचे अ, नेरा विभागाचे उपाध्यक्ष, अ, तालुक्याचे उपाध्यक्ष संजय पाटीलजी साहेब यांचं खूप मोलाचं कार्य त्या विभागामध्ये आहे.
एवढंच बोलून. बरं, अ, संजयजी, अ, दोन मिनिटं. व्यवहारे हा देखील या अ, नेरे पंचायत समितीमधून विजय झालेला आहे. अ, हा विजय भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार या ठिकाणी विजय झालेला आहे. अ, कसं पाहता?
आमदार साहेब आणि पनवेल तालुक्याचे उप उपाध्यक्ष संजयजी पाटील साहेब यांनी दाखवलेल्या आत्मविश्वासामुळेच मी इथं विजय झाले आहे. तसेच कार्यकर्त्यांची मेहनत, सगळ्या लोकांनी घेतलेली मेहनत आणि लोकांनी आम्हाला विश्वासाने व मतं देऊन निवडून आणले. आम्ही या संधीचं नक्की सोनं करू.